Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गोकुळ अध्यक्षपद नविद मुश्रीफांच्या झोळीत, कोल्हापूर जिल्हा राजकारणावर मुश्रीफ घराण्याची मजबूत पकड. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ च्या अध्यक्षपदाची माळ अखेर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ यांच्या गळ्यात पडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या थेट हस्तक्षेपामुळे महायुतीकडून नवीद मुश्रीफ यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून गोकुळच्या अध्यक्षपदावरून जोरदार राजकीय हालचाली सुरू होत्या. सत्तांतराच्या चर्चा, स्थानिक राजकीय समीकरणे आणि अंतर्गत मतभेद यामुळे ही निवड चर्चेचा विषय ठरली होती. सुरुवातीस शशिकांत पाटील चुयेकर यांच्या नावावर सहमती झाली होती. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या महायुती अध्यक्षच हवा या भूमिकेमुळे समीकरणे बदलली आणि अखेर नवीद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. विशेष म्हणजे हसन मुश्रीफ यांनी स्वतःचा आपल्या मुलाच्या नावाला सुरुवातीस विरोध दर्शवला होता. तरीही अंतिम निर्णयात नवीद यांचे नाव पुढे आले. या पार्श्वभूमीवर गुरुवारी जिल्हा बँकेच्या अध्यक्ष दालनात अडीच तास बैठक झाली. या बैठकीत निर्णय लिफाफ्यातून घेण्यात आला आणि त्यानुसार आज नवीद मुश्रीफ यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. दरम्यान नवीद मुश्रीफ परदेशात असल्याने त्यांना तातडीने कोल्हापुरात बोलवण्यात आले. त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा अधिक रंगली. कोल्हापूर जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी आधीपासूनच हसन मुश्रीफ कार्यरत आहेत. त्यामुळे आता गोकुळ अध्यक्षपद सुद्धा मुश्रीफ कुटुंबाकडे आल्यानंतर जिल्ह्यातील सहकार व राजकारण या दोन्ही क्षेत्रांवर त्यांची पकड अधिक बळकट झाली आहे. यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातील सत्ता केंद्रांची चावी मुश्रीफ घराण्याच्या हाती गेल्याचे स्पष्ट झाले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.